नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल झाला, lasalgaon या ठिकाणी बाजारभाव काय चालू आहे, कांद्याच्या आवकेत काय बदल झाला आणि सोलापूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय महत्त्वाचे अपडेट सविस्तर संपूर्ण जाणून घेत आहोत. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 2 मार्च 2024 2 शनिवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 3000 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी 3000 नग, उन्हाळ्यासाठी आज आवक नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं तर 6000 क्विंटलची दाखल झाली आहे. लाल कांदा कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1720, सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. शेतकरी lasalgaon बाजार समितीची लाईव्ह अपडेट आहे. जास्तीच्या दरामध्ये थोडीफार चढ उतार होतेच, परंतु सरासरी आणि कमीत कमी दर मात्र तफावत कांद्याच्या भावात मोठी आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांदा गाड्यांची आवक जर बघितली 2 मार्च 2024 रोजी कांदा गाडी 325 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत मात्र वाढ आहे, चढ उतार आवकेमध्ये होत असतेच. आणि या ठिकाणी बघितलं आज 325 नगांची या ठिकाणी कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. आणि या ठिकाणी बघितलं बाजारभाव काय निघता, 1700 निघता का 1600 निघता का 1500 निघतात ते बघण्याजोगं असणार आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा जाणून घेणार आहोत. सोलापूर असो किंवा lasalgaonची जी उपबाजार समिती आहे विंचूर मार्केट, त्या सोडून त्या ठिकाणी सुद्धा लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. त्यानंतर पिंपळगाव, बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये भेटणार. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.